नमस्कार मित्रांनो, फायनली मुंबई महानगरपालिकेची निवडणूक संपन्न झाली आहे. फायनल रिझल्टही हाती आलेले आहेत. भाजपाचे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जिंकले आहेत. शिंदे शिवसेनेचे अठ्ठावीस उमेदवार जिंकले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पासष्ट उमेदवार जिंकले आहेत. मनसेचे सहा उमेदवार जिंकले आहेत. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे तीन उमेदवार जिंकले आहेत. अजितदादा पवार राष्ट्रवादीचा एक उमेदवार जिंकला आहे आणि काँग्रेसचे चोवीस उमेदवार जिंकलेले आहेत. आणि तर एम आय एमनी पण आपलं मोठं खातं खोललेलं आहे. एम आय एमचे आठ उमेदवार जिंकले आहेत. या सर्व जिंकलेल्या उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. आपण गोरेगावमध्ये काम करतो, गोरेगावच्या आसपासच्या एरियामध्ये काम करतो. गोरेगावचा रिझल्ट आपण जाणून घेऊया. गोरेगावमध्ये भाजपाचे वॉर्ड क्रमांक पन्नासमधून विक्रम राजपूत हे विजयी झाले आहेत. अ, शिंदे गटाच्या एकावन्नमधून वॉर्ड क्रमांक एकावन्न वर्षा स्वप्नील टेंबुलकर विजयी झाले आहेत. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंकित सुनील प्रभू हे चोपन्नमधून विजयी झाले आहेत. भाजपाच्या भाजपाचे पंचावन्नमधून हर्ष पटेल हे विजयी झाले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे लक्ष्मी भाटिया या छप्पन्नमधून विजयी झाले आहेत. परत भाजपाच्या श्रीकला पिल्ले या वॉर्ड क्रमांक सत्तावन्नमधून विजयी झाले आहेत आणि भाजपाचे संदीप पटेल हे वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्नमधून विजयी झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे जे सर्व उमेदवार जिंकले आहेत त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आपण बघितलं इलेक्शनच्या माहोलमध्ये खूप सारे व्हिडिओ व्हायरल होत होते. कोण पैसे वाटतंय, कोण शाई पुसतंय आणि कुठे मिठाई वाटली जाते, कुठे जेवण वाटलं जातंय. असे खूप सारे व्हिडिओ ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपल्याला बघायला मिळाले. असं का होतंय? असं करायची गरज काय? तेव्हा आता जेवढे पण उमेदवार जिंकून आलेत त्यांना आम्ही एवढंच सांगतो की हे करायची वेळ तुमच्या आलीच नाही पाहिजे. तुम्ही अशा पद्धतीने आपल्या वॉर्डमध्ये काम करा, लोकांच्या समस्यांचे निवारण करा, लोकांच्या समस्या समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज नाही पडली पाहिजे. आणि आता आम्ही अशा अशीच आशा व्यक्त करतो की पुढच्या जे आता पाच वर्ष तुमच्या हातामध्ये भेटलेत ते पाच वर्ष तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या समस्यांचे निवारण कराल. गटार, पाणी, जे पण टॉयलेटच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, सगळ्या समस्यांचं निवारण कराल आणि त्याच्या आणि जनतेचं मन जिंकून घ्या. पैसे देऊन लोकांना जिंकण्यापेक्षा जनतेचं मन जिंकून घ्या आणि लोकांना वाटलं पाहिजे की आमच्यातला उमेदवार आणि हाच उमेदवार निवडून आला पाहिजे, असं आम्ही सर्व पक्षांना सांगतो. अशा पद्धतीने काम करा. जे जिंकले त्यांनाही सांगतो, जे जिंकू शकले नाही, जे थोड्या थोडक्यासाठी राहिले असतील किंवा ज्यांनी प्रयत्न केले ते जिंकू शकले नाहीत, अशा लोकांनी पण आपल्या पद्धतीने जनतेची कामं करा. जनता ठरवेल की कुणाला निवडून आणायचं, कुणाला नाही निवडून आणायचं. अशाच प्रकारे जनतेचा आवाज प्रशासनापर्यंत सर्व ठिकाणी आम्ही नेण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोशल मीडियावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.